बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्यातील कुरंगवणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरंगवणे खैराटवाडी या शाळेतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा नुकताच शाळेतील सभागृहात गावचे सरपंच श्री संतोष उर्फ पप्पू ब्रह्मदंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कुरंगवणे खैराट जिल्हा परिषद शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री बाबू नारायण गोठणकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या माजी विद्यार्थी स्नेहमेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय कोकाटे, उपसरपंच श्री बाबल गोसावी, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती स्नेहा गोसावी, सारिका कुडाळकर, पोलीस पाटील श्री देवेन गोसावी, कुरंगवणे ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री महावीर गोसावी, श्री पांडुरंग गोठणकर, नयन धालवलकर, सदाशिव कुडाळकर, संतोष मांडवकर, दीपक पाष्टे, विश्वनाथ गोसावी, दीपक भितम, मुंबई येथील रहिवासी असलेले शाळेचे माजी विद्यार्थी श्री नारायण कुडाळकर, नारायण रामाणे, चेतन भितम, स्वप्नील मांडवकर, मारुती पाष्टे, अंगणवाडी सेविका श्रीमती आशा लडगे तसेच गावातील इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या गावातील शाळा स्वच्छ, सुंदर आणि भौतिक सोयी सुविधांयुक्त असायला हवी, तर या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांना पुढे येऊन त्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचे ऋण फेडण्याची हीच योग्य वेळ असल्याचे भावपूर्ण उद्गार कुरंगवणे सरपंच श्री संतोष उर्फ पप्पू ब्रह्मदंडे यांनी शाळेच्या माजी विद्यार्थी मेळाव्यात मार्गदर्शन करताना काढले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती तसेच शाळेच्या शिक्षकांनी तथा पालकांनी मोलाचं सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वागत सोहळा गीत सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. त्यानंतर उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन केले. यानंतर सदर शाळेच्या माजी विद्यार्थी संघाची कार्यकारिणी निवडण्यात आली. यामध्ये सर्वानुमते श्री तानाजी कुडाळकर अध्यक्ष, विश्वनाथ गोसावी उपाध्यक्ष, श्रीपाद बागडी सचिव, प्रवीण कुडाळकर सहसचिव, संतोष मांडवकर कोषाध्यक्ष आणि तुकाराम गोसावी, नारायण रामाणे, दीपक भितम, मारुती गोठणकर, दीपक सोमा गोसावी, चेतन भितम व इतर दोघांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. शाळेचा भौतिक तथा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी सर्व शिक्षक व पालक वर्ग, शाळा व्यवस्थापन समिती आणि माजी विद्यार्थी संघ कायम प्रयत्नशील असणार आहे. सरते शेवटी उपस्थित मान्यवर, बहुसंख्येने उपस्थित राहिलेले आजी माजी विद्यार्थी तसेच पालक वर्गाचे आभार मानून आणि स्नेहभोजन आटोपून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्रीपाद बागडी सर यांनी केले, तर आभार शाळेच्या उपशिक्षिका श्रीमती शारदा तांदळे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे पदवीधर शिक्षक श्री गोविंद बावदाने, उपशिक्षक श्री राजू गर्जे यांनी सहकार्य केले.
गुरु ईश्वर तात माय, गुरु विना जगी थोर काय. गुरु ईश्वर तात माय, गुरु विना जगी थोर काय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. गुरु प्रेमळ गुरु उदार, जडतेचा हरुनी भार. गुरु प्रेमळ गुरु उदार, जडतेचा हरुनी भार. न्यावयास बैल पार, एकमेव गुरु पाय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. प्राणासह भरुनी श्वास, ज्ञानाचा दे प्रकाश. प्राणासह भरुनी श्वास, ज्ञानाचा दे प्रकाश. करण्यातीचा विकास, कोण तुझ्या गुरु शिवाय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. गुरुचा सूर्याकाशी, गुरु तारा रम्य शशी. गुरुचा सूर्याकाशी, गुरु तारा रम्य शशी, तोच अग्निजल राशी, ओलांडून विश्व जाय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. गुरुपूजा विधी विधान, गुरु अपार गुण निधान. गुरुपूजा विधी विधान, गुरु अपार गुण निधान. सर्वाहुन गुरु महान, वंदावे ते पाय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. गुरु ईश्वर तात माय, गुरु विना जगी थोर काय. गुरु ईश्वर तात माय, गुरु विना जगी थोर काय. गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.